नमस्कार. रमाच्या हातात अक्षयने लग्नाची पत्रिका देताच रमा मात्र खूपच गोंधळलेली असते. रमा अक्षयला बोलते, काय चाललंय तुमचं हे? तेव्हा अक्षय बोलतो, तुला काय झालंय? तू जसं तुझ्या आयुष्यात पुढे होण्याचा जो प्रयत्न करतेस तसाच मी सुद्धा प्रयत्न करतोय, जेणेकरून माझ्या मुलीला आई मिळेल आणि मला हक्काची बायको. हे ऐकल्यानंतर रमा अक्षयला बोलते, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो जरा विचार करून बोला. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, त्यात विचार काय करायचा आणि विचार करण्यासारखी तर काहीच गोष्ट नाहीये, त्यामुळे मला विचार करावासा वाटतच नाही. हे ऐकल्यानंतर रमा मात्र खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माई मात्र खूपच चिडलेल्या असतात. त्या साईला बोलतात, साई अरे ती आरोही आहे ना, आरोही एक नंबरची नाटकी मुलगी आहे, अरे तुला तिची नाटकं समजत नाहीत का? तेव्हा साई बोलतो, अगं माई तू असं काय करतेस, प्लीज स्वतःला शांत कर, त्या लहान मुलीशी असं कशाला वागतेस आणि तिच्याबद्दल असा विचार नको करूस, ती रमाची मुलगी आहे म्हणून तुला राग येतोय का? तेव्हा लगेच माई बोलते, साई तुला कळत नाही, अरे त्या आरोहीमुळे तुझ्या आयुष्याची माती होते. तू त्या आरोहीला या घरात आणलंयस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती आरोही मात्र त्या अक्षयला मदत करतेय, पण तुला मात्र हे समजतच नाहीये. असं का करतोयस तू? साई गोष्टी समजून घे, नाहीतर रमा तुझ्या हातातून कायमची निघून जाईल. तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, असं काहीच होणार नाही आणि प्लीज माई आरोहीबद्दल असा गैरसमज करून घेऊ नकोस. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमाची खूपच चिडचिड झालेली असते. अण्णाभाऊ तिच्या रूममध्ये आलेले असतात. अण्णाभाऊ रमाला चिडचिड करताना पाहतात आणि म्हणतात, रमा अगं काय झालं, काय एवढी चिडचिड करतेस तू? तेव्हा रमा बोलते, काही नाही, माझं दुःख कुणाला समजतं का? मी माझं दुःख कोणाला सांगायचं सुद्धा नाही. तेव्हा मोठ्याने अण्णाभाऊ बोलतात, रमा अगं असं का बोलतेस बाळा, तुझं दुःख मला समजणार नाही का? तेव्हा रमा बोलते, नाही, माझं दुःख तुम्हाला समजतच नाहीये बाबा. तुम्हाला जर का समजलं असतं ना तर तुम्ही माझ्यावरती ही जबरदस्तीच केली नसती. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, जबरदस्ती म्हणजे साईशी तू तुझ्या मनाविरुद्ध लग्न करतेस? रमा तू स्वतः लग्नाला तयार झालीस ना?
तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा मी माझ्या आयुष्यात फक्त एकाच माणसावरती प्रेम केलं आणि ते प्रेम म्हणजे कोण हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. बाबा मी माझ्या आयुष्यातली ती प्रेमाची जागा कोणालाच देऊ शकत नाही, पण तुम्ही मात्र माझ्या आयुष्यात दुसरा मुलगा आणण्याचा प्रयत्न केलात, त्याच्याशी माझं लग्न जमवलं. खरंच सांगते बाबा, मला साईशी लग्न नाही करायचं. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, रमा अगं काय बोलतीयस तू? लग्नाची तारीख जवळ आली आहे आणि तू मात्र स्वतःच्या शब्दावर ठाम नाहीस. तेव्हा रमा बोलते, नाहीये मी माझ्या स्वतःच्या शब्दावर ठाम. आणि बाबा तुम्हाला ह्याच गोष्टी कळत नाहीयेत. तुम्हाला जर का या गोष्टी कळाल्या असत्या ना बाबा, तर तुम्ही असं वागलाच नसतात. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, रमा अगं काय बोलतेस, साईसारखा मुलगा तुला शोधून सापडणार नाही. बाळा साईचं किती प्रेम आहे तुझ्यावरती. तेव्हा रमा बोलते, आहे ना, त्यांचं माझ्यावरती मनापासून प्रेम आहे, पण माझ्या प्रेमाचं काय? माझं त्यांच्यावरती प्रेम नाही, मी फक्त त्यांच्याकडे मित्र म्हणून बघते बाबा, बाकी काहीच नाही. तेव्हा अण्णाभाऊ चांगलेच गप्प होतात. तेव्हा रमा बोलते, बाबा मला नाही लग्न करायचंय, मी अक्षय शिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, ते काही मला ऐकायचं नाही रमा, तुला साईशी लग्न करावंच लागेल. तेव्हा रमा बोलते, ठीक आहे बाबा, माझं काहीच म्हणणं नाही, तुमची इच्छा आहे ना मी साईशी लग्न करावं, मी साईशी लग्न करायला तयार आहे बाबा, पण मनाविरुद्ध एवढं मात्र लक्षात ठेवा, मी त्यांना नवऱ्याचं स्थान कधीच देणार नाही, बायकोचं प्रेम देऊ शकणार नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र अण्णाभाऊकडे बघतच बसतात आणि हे सर्व बोलणं साईने बाहेरून ऐकलेलं असतं.
रमा.
त्यावेळेला साई खूपच रडकुंडीला आलेला असतो. त्यावेळेला माई साईला बोलते, साई साई बाळा काय झालं, का रडतोयस तू? तेव्हा साई बोलतो, हरलो मी, हरलो मी माई, हरलो. ज्या गोष्टीचे आतुरतेने वाट पाहत होतो ती गोष्टच माझ्यापासून कायमची दूर गेली. मला खरंच कळत नाहीये मी काय करू ते. तेव्हा माई बोलते, काय झालंय साई, तू मला सांगशील का? तेव्हा साई बोलतो, रमाचं माझ्यावरती प्रेमच नाहीये, त्यांचं माझ्यावरती प्रेम नाही आणि मी मात्र त्यांच्या मनाविरुद्ध त्यांच्याशी लग्न करणार आहे. नाही, काही झालं तरी त्यांच्या मनाविरुद्ध मला त्यांच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा माई बोलते, असं बोलू नकोस साई. साई जर का असं बोललास ना तर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील, एवढं लक्षात ठेव. साई तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा साई बोलतो, मला काहीच ऐकायचं नाही, ज्या रमाला मी मिळवण्याचा प्रयत्न करतोय त्या रमाला तर माझ्यासोबत राहण्यात, माझ्यासोबत लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा माई बोलते, असं काही नाही, ती पोट्टी तुझ्याशी असं बोलली का? तेव्हा साई बोलतो, नाही, मला निर्णय घ्यावाच लागेल. काय तो एकदाचा सोक्ष मोक्ष लावावाच लागेल. तेव्हा मात्र माईला खूपच राग आलेला असतो आणि माई त्याच रागानिशी रमाच्या रूम मध्ये जाते आणि रमाला बोलते, रमा काय चाललंय तुझं? का माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळतेस? तेव्हा रमा बोलते, मी आणि तुमच्या मुलाच्या आयुष्याशी? नाही हो, मी कशी खेळेन तुमच्या मुलाच्या आयुष्याशी? तुम्ही तर माझं तोंड बंद केलंय ना. तेव्हा लगेच माई बोलते, रमा पुरे कर, काय चाललंय तुझं? रमा तुझ्या या अशा गोष्टींमुळे ना त्रास व्हायला लागलाय. रमा प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे. तेव्हा रमा बोलते, माझं वागणं चुकीचं आहे? तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटतं? आणि तुमच्या वागण्याचं काय ते मला आधी सांगा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी माई बोलते, माझ्या वागण्याचं? माझं वागणं कसलं रमा? रमा तू काय बोलतेस ना ते मला कधी कधी समजत सुद्धा नाही. तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड होते आणि बोलते, खरं तर तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती केली म्हणून या सर्व गोष्टी अशा घडतायत, नाहीतरी असं घडलंच नसतं. आणि तुम्ही जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाहीये. प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र खूपच राग रमाला आलेला असतो. रमा म्हणते, खरं तर तुम्ही मला जाब विचारूच नका आणि तुम्ही मला जाब नाही ना विचारला तर बरंच होईल, कारण तुमच्या अशा वागण्यामुळे आहे ना तुम्ही माझ्या मनातून कायमच्या उतरत चालला आहात काकू. प्लीज प्लीज माझ्यापासून जरा लांब राहा. तेव्हा मात्र मोठ्याने साई बोलतो, रमा अहो असं काय बोलताय तुम्ही आईशी? तेव्हा लगेच रमा बोलते, मला मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा साई बोलतो, रमा तुम्हाला जर का माझ्याशी लग्नच करायचं नाही तर तुम्हाला असं वागायची गरजच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुम्ही जर का मला हे सांगितलं असतं तर मी तुमच्याशी कधीच कधीच लग्न केलं नसतं. रमा आपलं लग्न मोडलं असं मी जाहीर करू का? तेव्हा रमा बोलते, एक मिनिट साई, मी तुम्हाला फसवलेलं नाही की तुम्ही माझ्यावरती एवढे आरोप करताय. जरा विचार करा साई, तुम्ही माझ्यावरती असे आरोप का करताय?
तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं, मला हा विषय वाढवायचा नाही हा. इथल्या इथे जर का हा विषय बंद झाला ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, साई अरे तू स्वतःला शांत कर. अरे रमाने तुझ्याशी लग्न करण्यासाठी होकार दिलाय ना, मग संपला विषय. तेव्हा लगेच साई बोलतो, संपला विषय? असा कसा संपला विषय? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. मला खरं तर काही गोष्टी कळतच नाहीयेत की तुम्ही कसं काय असं वागू शकता. मला समजतच नाहीये तुमच्या या वागण्याचा अर्थ. प्लीज असं नका ना वागू. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. शेवटी साई मोठ्याने बोलतो, मला रमाशी लग्न करायचं नाही, कारण रमाचं माझ्यावरती प्रेम नाही आणि त्यांच्यावरती जबरदस्ती करून मला त्यांच्याशी लग्न करण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्याच जमा आहे ना, मग एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा हा विषय मात्र वाढवायचा नाही आणि या विषयाबाबतीत मला काही एक बोलायचं नाहीये. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, हे सर्व काय चाललंय? साई अरे तुला काळजी करायची गरजच नाही, तू रमासोबत लग्न करू शकतोस, कारण मी माझ्या आयुष्यात आता दुसऱ्या मुलीला स्थान दिलंय आणि आम्ही दोघं अगदी आनंदाने लग्न करणार आहोत. तेव्हा रमा बोलते, बस करा ना तुमची नाटकं, मला काही कळत नाही का तुम्ही हे सर्व मला जिरवण्यासाठी करताय? प्लीज हे सर्व थांबवा ना. तेव्हा अक्षय बोलतो, काय थांबवायचं मी? आणि थांबवण्याचा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. प्लीज हे सर्व थांबवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि तेवढ्यात मात्र तिथे लवकरात लवकर काही झालं तरी सुद्धा अण्णाभाऊ बोलतात, थांबवा हे सर्व. साई खरं सांगू का, रमाचं तुझ्यावरती प्रेम नाही, त्यामुळे प्लीज प्लीज रमाला या सर्वातून मुक्त कर आणि तिला तिच्या आयुष्यात जाऊ दे.
तेव्हा लगेच साई बोलतो, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. कितीही काही झालं तरी सुद्धा रमाचं माझ्यावरती प्रेम नाही आणि म्हणूनच रमाला मी माझ्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढण्याचा विचार करतोय. रमा, मला तुमच्यासोबत नाही राहायचं, तुम्ही कायमच्या माझ्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा अक्षयला बोलते, तुम्ही काय ठरवलंय? तुमचं हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, नाही, माझं वागणं काही चुकीचं नाही आणि मला तुमच्याशी आता बोलायचं सुद्धा नाही. प्लीज तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, रमा, मी स्वतःहून तुम्हाला सांगतोय, तुम्ही अक्षयशी लग्न करा. आणि अक्षय, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यात कोणीही मुलगी नाही, तू फक्त रमाला जळवण्यासाठी एवढं सगळं करतोयस. पण अक्षय, स्वतःच्या मनाला विचार, तू रमाशिवाय राहू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी कोणाशिवाय राहू शकतो आणि कोणाशिवाय नाही हे मला तुझ्याकडून ऐकायचं नाही साई. तेव्हा साई बोलतो, अक्षय प्लीज हे सर्व थांबव आणि तू तुझ्या आयुष्यात रमाला पुन्हा एकदा स्थान दे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण मी एवढे प्रयत्न केले, त्याला कुठे रमाने काही रिस्पॉन्स दिला आणि आता मात्र तिच्या एका झटक्यात मी तिच्या प्रयत्नांना असं असं लगेच स्वीकारायचं काय? नाही, अजिबात नाही, मी असं स्वीकारणारच नाही. काही झालं ना तरी सुद्धा मला रमाचं हे वागणं मात्र पटतच नाहीये. आणि रमाने मात्र आता तिच्या स्टाईलने मला जिंकायचा प्रयत्न करायचा, तेव्हाच मी विचार करेन. तेव्हा मात्र रमा बोलते, ठीक आहे ना, मी तुम्हाला जिंकण्याचा प्रयत्न करेन आणि पुन्हा कधीच कधीच मी कोणाकडेही अशा नजरेने पाहणार नाही. अक्षय, तुम्ही आता बघा तुम्हाला मी कसं जिंकते ते. तेव्हा अक्षय बोलते, पाहूया आता तू नक्की काय करतेस ते. रमा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा माझा तुझ्यावरती या बाबतीत विश्वास नाही या. तू कधीही पलटी करू शकतेस एवढं मात्र मला माहिती आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो बस करा हो, किती बोलणार आहात? तुमच्याशिवाय माझ्या मनात कधीच कोणाचा विचारच आला नाही आणि तुम्ही मात्र मला असं बोलताय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कधीच तुमच्याशिवाय कोणाचाही विचार केलेलाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा अक्षयचं मन जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.